मार्केट यार्डमधील चोरीचा छडा लागला, जिल्हा पोलीस अधीक्षकांचा व्यापाऱ्यांकडून सत्कार. अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड परिसरामध्ये 7 ते 8 दुकानांकडून झालेल्या मोठ्या चोरीच्या घटनेतील आरोपींना अटक केल्याबद्दल आडते बाजार मर्चंट असोसिएशन आणि व्यापाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा सोमवारी 7 जुलै रोजी दुपारी 5 वाजता सत्कार केला. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले. मार्केट यार्ड परिसरातील दुकान फोडून मोठी रोकड चोरून नेल्याच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या संदर्भात व्यापारी महासंघाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी आणि चोरीला गेलेली रोकड मिळवून द्यावी अशी मागणी केली होती. या निवेदनाची दखल घेऊन पोलीस अधीक्षक घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत आरोपींचा शोध घेतला आणि त्यांना अटक केली. या तत्पर कारवाईबद्दल व्यापाऱ्यांनी पोलिसांचे आभार मानले.
मार्केट यार्ड अहमदनगर येथील परवा दिवशी जे चोऱ्यांचं प्रकरण झालेलं होतं, 8-10 दुकानाची फुटलेली होती, व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. आमचे काही व्यापारी असोसिएशनचे व्यापारी लोक आमच्या इथे येऊन पोलिसांकडे तक्रारही दिली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याचा तपास त्वरित लावा, नाही तर आम्ही बंद वगैरे करू. पण ती काही वेळ न येता पोलीस दलातर्फे त्यांच्या कार्यक्षमतेने, कुशलतेने त्यांनी त्वरित चोरांचा तपास लावून चोरांना पकडलेला आहे. आणि याची कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता आज असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, आमचे काही निवडक व्यापारी आज पोलीस दलाचा सत्कार करण्याकरता आणि आभार मानण्याकरता आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. पोलीस दलांनी खूप तत्परतेने तपास लावून गुन्हेगारांना पकडलेला आहे. त्याबद्दल आमच्या आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. त्याचप्रमाणे संग्राम भैयांना जी धमकी देण्यात आलेली होती त्याचासुद्धा आरोपी पोलीस दलाकडनं खूप त्वरितपणे पकडण्यात आलेलो, त्याला पकडलं आले, त्याबद्दल आहेर साहेबांचा सुद्धा आम्ही सत्कार करायला आलेलो होतो. परंतु कामानिमित्त आहेर साहेब आम्हाला भेटले नाहीत, परंतु त्यांचासुद्धा आम्ही व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि असं सहकार्य पोलीस दलाकडनं व्यापाऱ्यांना मिळावं, कारण आमची ही 115 वर्ष जुनी संस्था असून आम्ही सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ आणि व्यापारी या सर्वांच्या साथीनं या आमच्या असोसिएशनची भरभराट चालू असते आणि विविध क्षेत्रामध्ये प्रत्येक याच्यामध्ये आमचे असोसिएशन अग्रेसर असून व्यवस्थितपणे काम चालू आहे. व्यापाऱ्यांचंही सहकार्य मिळत आहे आणि शासनाकडूनही आम्हाला सहकार्य मिळत आहे. त्याबद्दल सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे आम्ही असोसिएशनच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो.
झालेल्या चोऱ्यांचा तपास पोलीस दलाकडून अतिशीघ्रपणाने लावण्यात आला.
याकरता त्यांचे आभार मानण्याकरता आम्ही सर्व व्यापारी इथे आलो होतो. त्यांचा योग्य सत्कार करून त्यांचे आभार मानलेले आहेत.
तसे चोऱ्या झाल्या तर व्यापाऱ्याचं बी कर्तव्य आहे का आपण आपल्या दुकानात कॅश किती ठेवावी, ठेवली तर त्याचा इन्शुरन्स आहे का, हे सर्व पाहायला पाहिजे. नाही तर एवढी मोठी आपण जोखम ठेवता आणि अशी काही घटना घडल्यावर सर्वांना त्रास होतो. दुसरा असा आहे, मार्केट कमिटीचे बी वॉचमन असतात, सर्व गेटवर CCTV लावलेले आहे, त्यांचं बी सहकार्य आम्हाला कायम असतात. काही लोक म्हणतात का सहकार्य नाही, पण आम्हाला मार्केट कमिटीचं सहकार्य 100% असतो आम्हाला आणि त्यांचे वॉचमन बी असतात. आणि आता त्यांना बी विनंती केली आहे आम्ही का पोलीस चौकी एक आहे ती तूर्त बंद आहे, ती चालू करावी. आणि मर्चंट बँकेत बी महिना दोन महिन्यात एखादी सकाळच्या टायमाला एखादी बॅग जाते, पण किरकोळ अमाऊंट काय असलं व्यापारी पोलीस लोकात जाण्यास घाबरतो, म्हणून ते कंप्लीट करीत नाही. तर त्या टायमाला बी एक पोलीस संरक्षण पाहिजे व्यापाऱ्याला दिवसावी, अशी मी त्यांना जाहीर विनंती करतो.